शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. डोंबिवलीच्या पलावा जंक्शनजवळ रेल्वेचं काम सुरू आहे. तर रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे माल वाहतूक मार्गाचं काम सध्या सुरू आहे आणि पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर वाहनधारकांनी पर्यायी मार्ग अवलंबण्याचा आदेश इथे देण्यात आलेले आहेत, सूचना करण्यात आलेल्या आहेत, आवाहन करण्यात आलेलं आहे. पलावा जंक्शनकडे येणारी सर्व प्रकारची अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. सध्या शिळफाट्यावर नो एंट्री पाहायला मिळते, कारण शिळफाटा रोड 10 फेब्रुवारीपर्यंत बंद असणार आहे. डोंबिवलीच्या पलावा जंक्शनकडे रेल्वेचं काम सुरू आहे आणि रेल्वेच्या दिल्ली ते जेएनपीटी रेल्वे माल वाहतूक मार्गाचं काम सध्या सुरू आहे.
कल्याणकडून शिळफाट्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर निळजे ब्रिज या ब्रिजचे काम भारतीय रेल्वे प्रशासनाकडून दिनांक 5 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 10 फेब्रुवारी रोजी रात्री 12 या दरम्यान होणार आहे. त्यामुळे सदरचा ब्रिज हा या काळामध्ये वाहतुकीसाठी बंद असणार आहे. त्यामुळे सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कल्याण शीळ मार्गाचा वापर जास्तीत जास्त टाळून पर्यायी मार्गांचा वापर करावा.
दरम्यान याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किशोर पगारे यांनी, पाहुयात.
जेएनपीटी ते दिल्ली माल वाहतूक यंत्रणा जी आहे त्याचा जो मार्ग आहे हा मार्ग हा शिळफाटा जवळून जातो आणि शिळफाटा कल्याणच्या जवळूनच निळजे गाव आहे. या निळजे गावावर निळजे स्टेशन आहे. या स्टेशनच्या अलीकडेच एक मोठं जे गर्डर टाकण्याचं काम जे आहे ते सुरू आहे आणि निळजे ज्या शिळफाट्याच्या वरती जो निळजे रेल्वे ब्रिज आहे तो रेल्वे ब्रिज जो जुना आहे तो जुना तोडण्याचं काम सुरू आहे. या दरम्यान तिथे गर्डर टाकण्याचं काम सुरू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये हे काम सुरू आहे. जवळजवळ 5 फेब्रुवारी 2025 रोजी 12 वाजता सुरू झालेलं काम हे 10 फेब्रुवारी 2025 रात्री 12 वाजता संपणार आहे. मोठ्या प्रमाणात फौजफाटा यंत्रणा अभियांत्रिकी काम जे जोरात चालू आहे आणि एकंदरीत एक विकास काम जे ज्याला म्हणता येईल ते सुरू झालेलं आहे. माझ्या डाव्या साईडला पाहू शकता तर निळजेवरील हा जो एक नवीन ब्रिज आहे या ब्रिजवर जो आहे त्याच्यावर हलकी वाहनं जी आहे कार वगैरे त्यांना जाण्यास मुभा आहे, मात्र अवजड वाहनांना जी आहे ती बंदी केलेली आहे. अवजड वाहनांची वाहतूक जी आहे ती तळोजा मार्गे वळवण्यात आलेली आहे आणि लोकांनाही आवाहन करण्यात आलेलं आहे की त्यांनी काटई मार्ग बदलापूरच्या जो साईडने जो पनवेल मार्ग आहे त्या मार्गाचा वापर करावा, जेणेकरून लोकांना हा जरी त्रास होत असला तरी येत्या भविष्य काळात हा नवीन ब्रिज झाल्यानंतर एक मोठ्या प्रमाणात विकास कामाला आणि वाहतूक कोंडीला मुभा मिळेल आणि लवकरात लवकर इथे मार्ग जो आहे खुलणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट इम्तियाज खानसह मी किशोर पगारे, Jai Maharashtra News, डोंबिवली.